ती त्यावेळेला जी स्थिती होती त्याच्यात खूप बदल, ज्याला आपण आपण पुलाखालून पाणी वाहुन गेलं असं म्हणतो. आता इथे गोदावरी आहे, त्याच्यामुळे गोदावरीच्या खाली पुलाखालून खूप पाणी वाहून गेलेलं असल्यामुळे आता भावना आहेतच, तशा आठवणी नव्याण्णव सालापासूनच्या खूप आहेत, पक्ष स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या. पण शेवटी राजकारणामध्ये भावनांपेक्षा विचाराला, कृतीला हे अधिक महत्त्व दिलं जावं लागत असतं. त्या कृतीवरती आणि त्या विचारावरती आणि घेतलेल्या निर्णयावरती ठाम राहत आमची पुढची वाटचाल आहे.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की युतीचं शासन आल्यापासून राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे.
असं आहे, इतकं प्रचंड बहुमत मिळाल्याच्या नंतर जनतेने दिलं आणि ज्यांना अपेक्षा होती, बघा निवडणुकीचं मतदान झालं त्या दिवशी मुंबईत महाविकास आघाडीचे सगळे नेते बसले. कोण ड्रायव्हिंग करायला लागलं होतं, कोण म्हणाले यांच्या हातातच आता स्टेअरिंग दिलेलं आहे. महाराष्ट्राची ती जवळपास सात आठ.